आमच्या
आमच्या नवीन मध्ये तुमचं स्वागत आहे.
आता आम्ही चाललोय.
गार्डनला चला.
चलो तर साऊ <clears throat> हळू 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 गाडी येईल बाहेरून. तर Sau आणि पिकू चाललेलं आहे आता गार्डनला फिरायला. तर गार्डनमध्ये गेल्यानंतर बघूया काय काय खेळतात. कुठे चालले तुम्ही? इकडे बघ साऊ, आहे का? गाडी आली, गाडी आली पाठीमागून, एक साईडने चालायचं. सा पिकू गाडी बघ. काय झालं पिकू?
काय
हम्म
काय नाही.
<clears throat> पळायचं नाही साऊ. काय
थक गई ले, थक गई.
गाडी आली पिकू, थांब, गाडी आली थांब. पिक पिकू थकून जाते. हे तिथे काय आहे
मला बतायचं
कॅमल वरती? काय काय नाव आहे त्याचं?
थक गई रे, थक गई. मला बतायचंय त्याला बोलली.
कशावरती? ते नाही बसून देणार आता. काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे त्याचं? पिकू काय बोलता त्याला?
कॅमल कॅमल कॅमल.
साऊ काय नाव आहे त्याचं? काय होता साऊ तिथे? पिकू तिथे काय होता? पिकू जागा नाही, तिकडून इकडून ये, इकडून ये. हे काय करतायत सर्व मुलं?
काय हा
खेळतायत सर्व मुलं. हळू पडशील हा साऊ.
माझा हात धरा.
चल ना तू, चला. कसली भीती वाटते पिकू? तुला पण भीती वाटते का? घाबरायचं नाही, चल. काय हा ब्रिज आहे का? हा ब्रिज आहे संपूर्ण.
हा पूर्ण बीच. हा
चल चल खाली. सावकाश साव, थांब तिथे. चल पिकू पटकन थांब.
बाबा
चलिए वन टू,
हा
हा चलिए चलिए,
ना ना ना
चल मी आहे, चलिए
ना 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 ना.
चलिए. ये ही साऊ बघा, साऊचं खेळणं जागा वेगळं असतं. ई बाप रे, साऊ तिकडून जा, पाठी मागून जा, पाठी मागून जा साऊ. हॅलो हाय, चलो.
अरे बाबा तुम उधर से निकलो.
चलिए.
मुझे बहुत अच्छा लग रहा है.
अच्छा लागलाय. सावकाश.
हम कभी घर नहीं जाएंगे, हम कभी घर नहीं जाएंगे.
घरी नाही जाणार तू का?
नहीं, नहीं लेना.
तुला तुला इथेच थांबायचं आहे का?
हाँ
हा चलो.
चल गुंडी.
ए लागल, बस ना तू, तू बस, तू बस, बस तिथे, बस तिथे, चल बस. पिकू तू कर, पिकू तू कर. पिकूला नाही, तुला नाही येत का? गुस गुस्सा कितना आलाय, किती राग आलाय. चल दुसरीकडे जाऊ, चल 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 उतर. हम्म ते ती मजा आ रहा है साऊ? तुला तुला मजा येते का? पडशील साऊ.
साऊचं खेळणं खूप अवघड असतं.
आता
पिकू तू हो, साऊ बघा. <laughs> बापरे, <laughs> मजा आली का? हा तू पण लटक ना पिकू.
हट, मी नाही लटकत.
का साऊ नको.
लटकायची ना मला नाही लटकायचं.
ए चावल
लाईट
साऊ गाडी आली पुढे. काय झालंय? चल ना आता घरी जायचंय.
नाही
आता गार्डन खेळून झालं ना, साऊ पिकू खूप दमलंय. चल पटकन चल ना. हा घरी गेल्यावर चल, पुढे गेल्यावर बॉटल घेऊ. चल बॉटल घेतो ना तिथे. काय झालंय तुला? पिकूला खूप जास्त तहान लागलेली, पिकू खूप दमली आहे. पिकूने बसून घेतलं इथे.
मी नाटक करते.
नाटक करतेय? अरे बापरे, किती नाटकी मग तू.
कोण पाणी घ्यायला? हॅलो.
बसून घेतलं कुठे पण रस्त्यामध्ये बसून घेते. साऊ एक साईडने चल. बघा कशी बसली. चल पटकन चल ना, आता बॉटल घ्यायची, चल ना पटकन. साऊ थांब. आली बघा,
भाग गई ना, भाग गई.
परत थकली, परत बसून घेतलं. इतकी नाटक करते, पडली होती बघा. कुठे चालले आता तुम्ही नेमकं?
पाण्याची वाटत घ्यायला,
कुठे काय घ्यायला?
पाण्याची वाटत घ्यायला,
इकडे सांग, परत सांग मला काय घ्यायचंय.
पाण्याची वाटत घ्यायला.
पाण्याची बॉटल घ्यायला. साऊ तू कुठे चाललाय?
विचारलं तुला.
हे बघा परत बसून घेतलं. कुठे पण बसून घेतो. गाडी आली. ए नाही पिकू, चला देव बाप्पा द्या.
सर्व देव बाप्पा आहे तिथे. चला थांब पिकू, साऊ थांब.
भूक लग गई रे, भूक लग गई.
ए, भूक लग गई. स्वीट आलं तर लगेच भूक लग गई. हा,
पूछी क्या?
तू तर फक्त पाण्याची बॉटल बोलत होता ना? हा हा
भूक लगी नहीं, भूक लगी.
हा ए, ए, ए. तुला काय घ्यायचं साऊ?
मला ती ही
कोणती? ही वाली. पिकू तुला चोकोबार?
हा चोकोबार कुठे चोकोबार.
ठीक आहे. तुला कोणती घ्यायची? तुला
ही
पाण्याची बॉटल घेतल्यानंतर म्हणे मला आईस्क्रीम पाहिजे. आईस्क्रीम पण घेतली. यम्मी का?
हा.
कशी पिकू? साऊ कशी आईस्क्रीम? गा गार्डन से आने के बाद क्या कर रहे हो? सभी नोजी को लगा है.
हॅलो.
नाही.
आता फोन करला बाबा मेरा.
आता आईस्क्रीम खाऊन कुठे चाललो आपण?
घरी आता मम्मी मला गॅस ऐसे एक सोबत एक सोबत
कुठे चाललोय? क्यू मा का बरं माराल तुला?
तुम्ही आईस्क्रीम खाल्ली तेव्हा.
आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मम्मी मारते का?
हम्म हा.
साऊ तुला? तुला पण मम्मी मारते? मग खालीच खाऊन घ्या बरं का.
हा हा
हा, वरती मम्मी वरती जर गेलं तर मम्मी मारेल बरं का.
हम्म हा असं राहतो.
हा, कसं करशील?
हा आणि एक सोबत.
मग मम्मी तुम्हाला दोघांना पण मारते का?
हा हा हा.
तुझी पण मम्मी मारते आणि तुझी पण का? मग तू मम्मीचं ऐकत का नाही? आईस्क्रीम नाही खायची मग.
आता आम्ही काय चाललोय, आम्हाला मम्मी मारते ना तर हमको आइसक्रीम बहुत ही पसंद था, हम ये रोज खा लेते.
ते आईस्क्रीम तुम्हाला आवडते?
हम्म.
मम्मी तुम्हाला मारते तरी तुम्ही खातात का?
हम्म.
हां, तू पण का?
हाँ. एक
तुम्हाला रोज असं फिरायला आवडतं का?
हम्म.
खूप
हे बघ, ही लोकल वाला.
रोज आवडतं का तुम्हाला असं फिरायला?
हा.
हम्म?
हा.
आणि स्टडी करायला आवडतो का?
नाही.
का?
नाही.
स्टडी नाही आवडत?
नाही.
बापरे. आणि स्टडी नाही केली तर मग हुशार कोण बनेल? गुड गर्ल कोण बनेल?
मी.
मग स्टडी कराल ना?
हा काय ना.
तू करशील ना पिकू?
हा काय ना.
हम्म?
हम्म.
Sau, तू स्टडी करशील ना? स्टडी केल्यानंतर काय बनतं?
कोण म्हणतो?
Good girl.
मी डॉक्टर बनणार.
तू डॉक्टर बनणार आहे?
हा.
बाप. आणि तू Sau, तू काय बनणार आहे?
पोलीस.
तू पोलीस बनणार आहे. पिकू, तू?
डॉक्टर.
डॉक्टर. व्हिडिओ आवडल्यास.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय.